DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जमाती महिला आरक्षण शहरात चर्चेचा विषय. यवतमाळ शहराच्या राजकीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणून यवतमाळ नगराध्यक्ष पदासाठी यंदा अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाचे आरक्षण घोषित करण्यात आले आहे. तब्बल 93 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे आरक्षण लागू झाल्याने शहरात आनंदाचं आणि चर्चेचं वातावरण निर्माण झाले. 1932 पासून म्हणजेच ब्रिटिश काळापासून आजपर्यंत नगराध्यक्ष पद विविध प्रवर्गातून भरले गेले. मात्र अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाला कधीच संधी मिळाली नव्हती. यंदा राज्य शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षण फेरविचारानुसार हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानंतर शहरातील विविध समाज घटकांत उत्साहाचं वातावरण असून संभाव्य महिला उमेदवारांमध्ये चुरस वाढली आहे. यामध्ये माजी नगरसेविका माधुरी मडावी यांच्या नावाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यांच्या कार्यकाळातील कामगिरी आणि लोकसंपर्क लक्षात घेता त्या एक प्रभावी उमेदवार ठरू शकतात, असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान आरक्षणामुळे अनुसूचित जमातीतील महिलांना राजकारणात नवे व्यासपीठ मिळण्याची संधी मिळाली असून स्थानिक समाज बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नागरिकांच्या अपेक्षा आता नव्या नगराध्यक्ष यांच्याकडे लागल्या आहेत की त्या शहराच्या विकासासाठी ठोस पावले उचलतील. राजकीय क्षेत्रात वाढलेल्या तापमानामुळे आणि उमेदवारांच्या हालचालींमुळे यवतमाळच्या आगामी निवडणुकीला रंग चढण्यास सुरुवात झाली आहे. Bureau report, DN Marathi news, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.